Hello everyone, welcome back to our new vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये माझ्यासोबत हे दोन कार्टून आहेत, यश आणि Angel. आणि आजचा व्हिडिओ असणार आहे की हे यांना माझा मेकअप करायचा, म्हणून मी आत्ता काहीच मेकअप नाही केलेला आहे. तुम्हाला माझ्या फेसवरनं दिसत असेल, मी ड्रेस तर वेअर केला पण मेकअप नाही केला. सो आधी मी यांना प्रॉडक्टचं नॉलेज देते. मी मिनिमम आणलेलं आहे कारण मला माहिती आहे हे लोक खराब करणार म्हणून. तर सगळ्यात पहिले हे आणलंय मी आय शॅडो. यश बघून घे, परत मी सांगणार नाही. याच्यात एवढे सगळे शेड आहे, हे त्यांना इथे यूज करायचे. हे कुठं? इथं. हे इथं यूज होतील. त्यानंतर इथे आहे आपल्याकडे हे, आणि हे सगळं मी मुद्दाम साधं आणलंय, स्वीज ब्युटीचं आणलेलं आहे. सो ही आहे ब्लशर, म्हणजे ब्लश म्हणजे काय माहितीये का, हे गुलाबी गुलाबी लावता बघा इथे असं चिक्सला, अगं इथे लावतात ना ते, हां माहीत तिला माहीत.
माहित.
थोडासा कॅमेरा असा प्लीज. हां, आणि नेक्स्ट हे काय, ओके हे माझं फुटलेलं मी आणलेलं आहे, हे हायलायटर आहे. सो हायलायटर बेसिकली इथे थोडंसं असं नाकाचं इथे वापरलं जातं, इथे वापरलं जातं आणि इथे आणि इथे, म्हणजे ती स्किन हायलाईट होते, छान दिसतं म्हणून. आणि हे आहे कॉम्पॅक्ट पावडर, ही खूप इम्पॉर्टंट आहे. या सगळ्या प्रॉडक्टच्या आधी वापरली जाणार ही कॉम्पॅक्ट पावडर. ही पूर्ण चेहऱ्याला लावायची, ॲब्रोजला सोडून, कारण मी ॲब्रोज करून आले. आणि हे आहे I liner, जे इथे अशी वरती लाईन मारतात आपल्या इथे पापण्यांच्या वरती, ती लक्षात ठेवा. आणि हा ब्रश आहे तो जेव्हा ज्याचं हे टर्न असेल तेव्हा त्यांनी यूज करायचा. लिपस्टिकचा शेड्स आणले, ज्या जो वाटेल दोघांना चांगला तो लिप शेड यूज करू शकता. स्टार्ट करायचं, चलो स्टार्ट.
मी काय करते?
एक मिनिट हा, मी हेल्प पण करते त्यांना.
थांब 2 मिनिट. मी पहिला करते. मी पहिला करते.
ओ भाई साहब, हां ग्लो बघा. ॲब्रोल नको Angel बेटा, तिकडे असं दाखव ना, मेकअप करते. हां ॲब्रोला तर थोडं लागलं, बट it's okay. बस बस एकाच ठिकाणी.
नाका.
इकडे बघून
एक केस काढा ना.
ठेव.
ओके, असं बुरकं बुरकं केलंय मला. आता यश काय लावतोय मग तुझ्या मनाने. आता दोघांपैकी कोणी काही स्टार्ट करू शकता, असं काय नाही. तुला हे यूज करायचं असेल, इथे याचे ब्रश आहे, जो वापरलेला आहे तो ब्रश घे. कुठला कलर देणार?
कुठला पण. अरे, मला नाही येत.
हे तुम्हाला मेकअप करायचा होता ना माझा, आता करूनच द्या.
मी करते का? मला येत.
नाही नाही नाही, दोघाही करा, कसाही करा.
<laughs>
काका रेटिंग करतील कसा आहे.
बरोबर लावतो Angel. मलाच नाही लावत.
Angel कॅमेरात नाही दिसत आहे यशचा मेकअप.
बरोबर.
I don't know, तू कर, करत राहा,
मला नाही वाटत.
तुला जसं वाटेल तसं कर. गाईज, मला वाटलेलं आहे हे पोरं प्रॉडक्ट खूप धपाधप वापरतील, पण सिरियसली खूप पोलाइटली यूज करताय.
अरे, एवढं कुठे लावतोय?
वा, जाऊ दे, त्याच्या मनाने त्याला लावू दे, आज रंगवू दे त्याला मला. ओके,
घे. थांबा.
यशने इथे असं <laughs> लावलं. ओके,
डोळे बंद करा, डोळे बंद करा, डोळे वर करा.
थोडासा कॅमेरा आमचा, हा बस, हा ओके,
डोळे बंद करा. मला नाही येते.
डोळे बंद करा.
ठीक आहे, थांबा. ओके.
आय मेकअप झाला यांचा. आता पुढे
काय मला नाही माहिती. लिपस्टिक. थांबे. लावलं होताच.
आता नाही लावलं ते. एक मिनिट फ्रेंड्स, हे जे आहे ना हे असं घ्यायचं.
कशाला लावायचं हे?
ऐक ऐक ऐक, हा एक मिनिट एक मिनिट. एक गालाला यश लावलं, एक गाला असं हलकंसं घ्यायचं, एकदम थोडं असं फू मारायचं त्याला आणि बोलायचं काकी हसा. मग हसल्यावर असं ई इथे असं लावायचं मग तेव्हा.
अरे, कानाच्या मागं घ्या. मी इकडे. अरे, केस आहे माझे इकडे.
मला नाही येते काय.
ओके.
मी करते. नाही, मला नाही वाटत मला येणार आहे.
गाईज, Angel, Angel, तू अशी हो ना, यश सारखीच उभी राहा ना. ओके, यशची एक मिनिट, यश उलट करतोय. काय आलं? अजून लावायचंय का?
तुम्हीच उलट करता. नाही.
झालं. ओके, आता एंजलचा टर्न.
पण खोला थोडं.
मला जोकर बनवता वाटतं, असं पूर्ण लावतात का ब्लश?
बापरे, एवढं फूक मार त्याला.
यश, कॅमेरा नीट सेट कर ना. It's okay angel, तो यशचा पार्ट आहे, त्याला नको तू काय करू. हा, ठीक.
ओके, झालं.
आता पुढे राहिले हे थोडंसं हायलायटर.
मी
आई शपथ.
म्हणजे हे कसं लावतात?
हे गाईज माझं सांडलेलं आहे, असं घ्यायचं, हे पण याचं ना असं इथे.
हा हा, कळलं कळलं. कुठे? अरे
नाकावर.
हलू नका.
बस, पूर्ण नाकाला नाही चमकवायचंय माझं. बस. Guys, look at the highlight. <laughs> Okay.
अरे सोन, हिने बघा कसा लावलाय. बरोबर लावते. अय्या,
हा.
खतम.
Tata bye bye.
Bye bye का केले, खराब दिसतंय. हलू नका. सोडा काकी, हलू नका. लय बेकार दिसतंय.
मीच पकडते, सोड.
लय बेकार दिसतंय का?
गाईज, आमचा ट्रायपॉड वरती ना, हो ना.
Tata bye bye.
तिने आयब्रोच्या वरती लावलंय म्हणजे हे.
ओके, Angel ची साईड झाली, आता यशची.
बरोबर लावलंय.
काय माहिती, सगळं आपण नंतर बघू. आ जाओ.
मला नाही येते.
ते आब्रो केस आहे ना, ते केसांना लावा.
असं.
असं पकड, म्हणजे तुला मला म्हणजे तुला जमल.
असं हा का?
बाळा, स्किनवर ह्याच्या असं वरती स्किनवर.
हा हा.
चुकलं तर चुकू दे.
बंद.
चुकलं तरी काय प्रॉब्लेम नाही, आपल्याला कुठे फॅशन शो नाही जायचं.
हा.
अरे वाव, दोघांनी पण चांगलं लावलं. Not bad.
they.
Not bad.
Okay.
आता लिपस्टिक.
झाकण द्या. काकी.
दोघं जण लिपस्टिक कुठली चॉईस करताय?
थांबा.
मी दुसरी लाव का?
नाही रे, माझे काय दोन पार्ट करता होटांचे.
हळू हळूहळू खोलायची, हळू हळू हळू.
एक मिनिट यश, तसं नाही, त्याला खोलून दे ना.
सांगा फक्त.
काकी, मला पण.
पसारा. हिने हायलायटर बघा इथे कसं लावलं, पण ठीक आहे, मला दोघांचाही लायनर आवडला.
नाही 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 पाहिजे, नाही पाहिजे, नाही पाहिजे.
दोघांनी पण एकदम मिनिमम लावलाय.
सगळे असेच आहे.
हायलायटरचं थोडंसं आहे, बाकी मस्त आहे.
वास कसं आहे?
कुठली लिपस्टिक चॉईस होते?
रेड.
ही तर रड.
ही आहे.
अरे, ती चांगली नाही दिसत आहे, लाईट आहे ती. अखी लय भारी लागते.
दोघांनी मिळून चॉईस करा कुठली. ठीक आहे, ठीक आहे.
ये थोडं
मला येत आहे.
नाही, तसं नको काढू यश, लावता नाही येणार ती. थांब, त्यालाच लावती. असं लाव, आता खोल. हा, खोल ना आता. ओके.
बापरे. इंजल लावते
आता
मी अर्धे
का?
Angel आणि यश दोघ जण.
लावते, तू लाव.
हा,
मी तू वरच लाव.
हे घे Angel तुला.
कुठं लाव? पकड असं.
होटांवर आणि कुठे?
दा. आ. मी थांबा का?
खेळीचा.
आलं नका काकी.
हा काकी, बरोबर होते, बरोबर होते. जरासा बाहेर आला, एकदम जरासा आला. Angel, ये नीट घे. बस Angel, लय झाले ते. बरोबर आहे, बरोबर आहे काकी. काका चॉईस करतील, बरोबर आहे का नाही?
नाव यश.
मला नाही येत काय.
मला नाही येत. Angel तुला.
नाही, यश यश यश.
मला नाही येत.
ट्राय.
असं पकडतात ना? आणि मला नाही येत.
ट्राय.
त्याला पकडता येत नाही लिपस्टिक.
पकडताच येत नाही तर लावू कुठून?
त्याला अशी लावता येत.
पेन्सिल पकडली. ओ यो.
चांगली लिपस्टिक साईड.
काहीच लागत नाही.
काकी मी लाव.
हे एवढं घाबरत का लावतोय?
मला भीती वाटते.
लाव लाव लाव, बरोबर लागलं. बेटा लाव ना.
माहिती आहे, थांब. थांबा. थोडं तरी बाहेर येणार असं वाटतं. थांबा. Angel, थोडं कोपऱ्याला लाव. अरे इथे इथे राहिलं नाही ते. डायरेक्ट तोंडाच्या आत घुसवशील. दातात चाललंय Angel.
ओके.
झालं मेकअप? फ्रेंड्स, यश इकडे. दोघांनी माझा असा मेकअप केला आणि छान केलाय. आपण काकांना विचारूया कसा वाटतोय. त्यांच्या मनाने खूप चांगला केलाय.
खूप छान.
खूप चांगला केलाय. लिपस्टिक ठीक आहे, थोडीफार वरती खाली झाली आहे, it's okay. हे पण ठीक आहे. हायलायटर थोडं जास्त झालंय, पण खूप भारी मेकअप केलेला आहे. Very good Yash, thank you तो बोल.
Thank you.
Thank you.
Very good. <laughs> आजचा व्लॉग
तर आज ब्लॉग
आवडला
आवडला असेल तर
असेल तर
असेल तर
चॅनलला लाईक,
व्हिडिओला लाईक आणि
लाईक आणि सबस्क्राईब आणि
सबस्क्राईब आणि
सबस्क्राईब
शेअर
शेअर
करा.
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 जर काकीचा लुक आवडला असेल तर अजून लाईक करा.
Okay guys, bye bye.